खेड आंबेगाव शिरूर तालुक्यातील कोरडवाहू गावांना वरदान ठरणाऱ्या कलमोडी प्रकल्पालागती मिळण्यासाठी आणि सातगाव पठार भागातील सिलिंग हटवण्यासाठी तसेच डिंबे धरणातील जुन्नर आंबेगाव शिरूर तालुक्याच्या हक्काचे पाणी बोगद्याद्वारे थेट नगर जिल्ह्यात पळवून पाहणाऱ्या प्रवृत्तीविरोधात सातगाव पठार व आंबेगाव तालुक्यातील शेतकरी यांच्या वतीने आज मंगळवार दिनांक 18 रोजी पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर पंचवटी ढाबा पेठ येथे शिवसेना गटनेते देविदास दरेकर यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांच्या सूचनेला मान देऊन शेतकऱ्यांनी हायवे लगत बैठक मांडून आंदोलन केले. उपस्थित शेतकऱ्यांना रवींद्र तोत्रे, ग्रामपंचायत सदस्य संजय पवळे, अशोक धुमाळ, भाऊ सावंत, संजय कराळे, अशोक राक्षे, मोहन काळे, बी आ काळे, गणपतराव कराळे, मोहन काळे, प्रशांत पवार इत्यादी कार्यकर्त्यांनी 35 वर्ष सातगाव पठार भागाला कलमोडी पाणी मिळालं नाही, तसेच सातगाव भागातील जमिनींना सिलिंग असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना अडीअडचणींचा सामना करावा लागतो, या विषयावर त्यांच्या भावना व्यक्त केल्या. यावेळी शेवटी शिवसेना गटनेते देविदास दरेकर यांनी उपस्थित शेतकऱ्यांच्या वतीने आपल्या भावना व्यक्त केल्या आणि आता जर न्याय मिळाला नाही तर यापुढे कलमोडी धरणामध्ये जलसमाधी घेऊ असा इशारा शासनाला दिलाय. नायब तहसीलदार यांना आपल्या मागण्यांचे निवेदन देऊन आंदोलन समाप्त करण्यात आले असे जाहीर करण्यात आले. याप्रसंगी खेड DYSP Sudarshan Patil, Manchar police स्टेशनचे PI Balwant Mandge, API Kiran Bhalekar तसेच अन्य 10 ते 12 पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली 60 पोलीस कर्मचारी तसेच सातगाव पठार भागातील सर्व पोलीस पाटील यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. या बातमीची दृश्य पाठवली आहेत आमच्या आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहुयात.
भीमाशंकराच्या जटेतनं जसं अमृत बाहेर पडतं तशा प्रकारची पर्जन्यमान वृष्टी 1200 मिलीमीटर पर्जन्यमान वृष्टी त्या भागामध्ये पडते. परंतु आजही माझा आदिवासी बांधव पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहे. आजही माझा आदिवासी बांधव शेतीला पाणी नाही. माझ्या माय भगिनी 2-2 किलोमीटर 3-3 किलोमीटर चुड हंड्याची चवड घेऊन जातात आणि पाणी आणतात. हेच खरं तर छत्रपती शिवरायांचं राज्य आहे का? हे राज्य जर आपण पाहणार असाल, ही आदिवासी बांधवांवर जर अन्याय होणार असाल तर आपल्यासारखे करवंटी आपण नाहीये. मायबाप जनतेला माझी विनंती आहे, या धरणाच्या प्रकल्पाला आपण विरोध करा. घोड नदीला जर पाणी आलं नाही, असंख्य पाणी योजना बंद पडतील, असंख्य शेतीच्या लिफ्ट योजना बंद पडतील. ह्या जर बंद पडून नसेल द्यायच्या तर माझ्यासारखा जरी एक शेतकऱ्याचा पुत्र असला, माझं आंदोलन दाबण्याचा खूप प्रयत्न झालेला आहे. कुणी मला नौटंकी म्हणलं, कुणी मला चार टघे म्हणलं, काही हरकत नाही. मी टग्याचा आहे, टग्याचं आंदोलन करत असतात हे मी आज तुम्हाला छाती टोकपणे सांगतो. परंतु माझी तुम्हाला विनंती आहे, आता काही पावसाळ्याचे दिवस आहेत वाणी साहेब, पावसाळ्यात तुम्हाला माहिती आहे रस्त्याच्या कडेला डबक साचतात, डबकामध्ये पाणी साचतं, ते कोणतं साचतं? गढूळ पाणी साचतं. आणि ते गढूळ पाणी असल्यानंतर काही कुत्री त्या गढूळ पाण्याला पाहून पिसळली जातात. तशी काही कुत्री आज माझ्यावर पिसळून उठलेली आहे. या कुत्र्यांना सुद्धा जाब दिला जाईल.
भविष्यामध्ये मी आज तुम्हाला सांगतो, कलमोडीच्या धर्माची निर्मिती झाली. वळसे पाटील साहेबांचं आपण अभिनंदन करूया. एक आपल्या भागातला लोकप्रतिनिधी त्या कामासाठी जरी झटत असला, परंतु खासदार साहेबांनी सुद्धा त्यासाठी प्रयत्न केले असतील. आताच्या विद्यमान खासदारांना कलमोडी धरण आहे का नाही हे मला माहिती नाही. कुठं कलमोडी आणि कुठं सातगाव पठारे आले का आपल्याकडे? आणि मग त्या खासदारांनी सुद्धा आज खरं तर माझ्यासारख्याच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायला लागत होतं. मग खरे तुम्ही छत्रपतींचे वारस आहात हे मी मान्य केलं असतं. म्हणजे मला सांगण्याचा हेतू आहे, 12 वर्षे झाले कलमोडीचं धरण पूर्ण होऊन, जर सातत्यानं आकाशापोटी ही भागातली जनता तुम्हाला मतदान देत नसेल तर तुम्ही त्यांना पाणी देणार नसेल तर हे महापाप तुमच्या हातून यापुढे होऊ नये. आमचा तुम्हाला विरोध नाही. मी स्वतः वळसे पाटील साहेबांना 30 वर्ष मतदान केले. स्वतः DK वळसेंना माहिती आहे, अनेक गुन्हे माझ्यावरती वळसे पाटलांच्या आंदोलनामध्ये झालेले आहे. 17-17, 18-18 गुन्हे माझ्यावर पोलीस बांधवांनी केलेले आहे. खरं तर त्यांनी केले नाही, काही लोकप्रतिनिधींनी माझ्यावर करायला लावले. परंतु वळसे पाटील साहेब तुम्हाला साथ द्यायची हे मान्य आहे आम्हाला. आढळराव पाटील साहेब तुम्हालाही साथ द्यायची मान्य आहे आम्हाला. परंतु तुम्ही आम्हाला सांगितलं आझाद मैदानावरती आम्ही उपोषण सोडवतो. सरकार एकीकडे आपली खुर्ची वाचवण्यासाठी बसलेलं आहे. काही जण ईडीच्या भुटीपोटी सरकारमध्ये सामील झाले. सरकार माझं आहे, मी आजही सांगतो माझं सरकार आहे. मी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर काम करतोय, परंतु मला जे नाही पटलं त्याला मी झुगारणार नाही. या गोष्टीला मला विचारलं सुद्धा नाही. आमच्या शेतकरी बांधवांचा साधा सरकारच्या लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी येऊन सुद्धा तपास केला नाही. ही जर ह्या शेतकऱ्यांची पिळवणूक तुम्ही करत असाल तर कसले आम्ही तुमचे नाही राहू शकत आम्ही तुमचे. हा पण तुम्हाला आम्ही सांगतो, भविष्यामधलं आंदोलन अधिक प्रमाणात तीव्र होईल ही पण तुम्हाला कल्पना देतो. या डिंबा प्रकल्पासाठी तुम्हाला आमची विनंती आहे सरकारला, 359 कोटी रुपयाचा तुम्ही जो बोगद्याचा प्रकल्प केलाय तो कॅन्सल करा. 210 कोटी रुपये आमच्या कलमोडीला द्या. तुम्ही बोगद्याला देणार आहात ना पैसे, मग 210 कोटी रुपये आमच्या कलमोडीच्या प्रकल्पाला द्या. 50 कोटी रुपये आमच्या आदिवासी बांधवांसाठी जी शिवतारे बापूंनी योजना काढली, अंमलात आणली, त्यांना शेतीचं पाणी देण्यासाठी कमलजा मातेच्या नावाने जी योजना तयार केली त्यासाठी 50 कोटी रुपये द्या. आणि 100 कोटी रुपये तुमच्या डाव्या कॅनोला हस्तांतरीकरणासाठी न्या. आनंदात सगळा हा महाराष्ट्र जगू द्या. आनंदात माझे नगरचे बांधव आणि सोलापूरचे बांधव, जुन्नरचे बांधव, आमच्यावर सुद्धा अन्याय होऊ देऊ नका, तेही आमचे बांधव आहेत. आणि खरं तर पवार साहेबांना माझी विनंती, तुमच्यासारख्या महान व्यक्तिमत्वाने आम्ही तुमची तपश्चर्या विसरू शकत नाही, परंतु तुम्ही याच्यामध्ये लक्ष घाला आणि आमच्यावर अन्याय होणार नाही त्यासाठी तुम्हाला उद्धव साहेबांची साथ घ्या आणि तुम्ही हा प्रश्न आमचा मार्गी लावाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण सर्वजण उपस्थित राहिलाय, पोलीस बांधवांनी आपल्याला सहकार्य केले. सर्व शेतकऱ्यांना मी खरं तर धन्यवाद देतो. अल्पावधामध्येच मी काल पेठ या ठिकाणी, परवा कुरवंडी या ठिकाणी रात्री आलो होतो. काही शेतकरी म्हणले, भाऊ तुम्ही गहाळ पडलात, मॅनेज झाला. मी म्हणलं अरे मॅनेज झालो, मी काय भ्रष्टाचार केलाय का मग मॅनेज व्हायला? माझी काय संपत्ती का ठेवायची काय कुठं? मायबाप जनतेला माझी विनंती आहे, सातगाव पठारावर मी एक गुंठा सुद्धा जमीन घेणार नाही. मला गरज पण नाही. माझ्या वडिलांची 1.5 एकर जमीन आहे, ती 1.5 एकर जमीन मी खाईल आणि तिथंच सुखाने राहील. तुमच्या भागात येणार पण नाही जमीन घ्यायला. एवढंच या निमित्तानं सांगतो. तुम्ही सर्वजण आलात, तुमचं धन्यवाद, तुम्हाला स्वागत करतो तुमचं. जेवढं माझ्यावर प्रेम ठेवलंय माझ्यावर ठेवू नका, आपल्या स्वतःवर तर विश्वास ठेवा. हे पाणी मिळाल्याशिवाय हे आंदोलन आपण बंद करणार नाही. या पुढचं आंदोलन आम्ही ज्याप्रमाणे सांगितले, धरणात उड्या टाकणार म्हणजे टाकणार. किती पोलीस फौज फाटा टाका, काही करा, आम्ही रात्रीच जाऊन, आम्ही शिवबाचे मावळे आहोत. शिवबाच्या मावळ्यांना माहितीये कसे डावपेच आखायचे, कसे बंदोबस्तात जाऊन बाहेरच्या मार्गाने जायचे, खोचकीच्या मार्गाने जायचं, हे आमच्या शेतकऱ्यांना माहिती आहे. तो भविष्यातला मार्ग जर आम्हाला अवलंबायचा नसेल तर मायबाप सरकारला माझी विनंती आहे, हे आंदोलन आज घ्यायचं डीकेजी कारण एकच आहे, अधिवेशनामध्ये प्रश्न राज्याचे सुटले जातात. राज्याच्या लोकप्रतिनिधींना हे कळालं पाहिजे, माझे शेतकरी बांधव रस्त्यावर उतरलेले आहेत, त्यांच्या मागण्या काय आहे? फक्त प्यायला पाणी मागतात आणि शेतीला पाणी मागतात. आम्हाला कुठली कंपनी नको, आम्हाला कुठलं धरण नको, आम्हाला कुठला कारखाना नको, आम्हाला फक्त प्यायला आणि शेतीला पाणी द्या. एवढीच माफक अपेक्षा आम्ही सरकारकडे करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मनोहर जोशी सर यांच्या काळामध्ये हे धरण मंजूर झालेलं आहे, ते मी म्हणालो आहे.
अच्छा.
युती शासनाच्या काळामध्ये या धरणाची निर्मिती झाली.
आणि दुसरा एक प्रश्न आहे, तुम्ही आता जे निवेदन दिले ते एकीकडे तुम्ही सांगितलं एकनाथ शिंदे आमचे नेते आहे, सरकारमध्ये ते आहेत, वळसे पाटील हे सरकार त्यांचाही गौरव केला, आणि एकीकडे म्हणता तुम्ही लबाड सरकार, म्हणजे लबाड सरकार हा कोणावर तुमचा टार्गेट आहे?
हे पहा, लबाड सरकार यासाठी मी म्हणलोय का ज्या सरकारला आपले शेतकरी बांधव 8 दिवस उपोषणाला बसले त्या लबाड सरकारला भेटायला वेळ नाही, म्हणून मी लबाड सरकार म्हटलेलं.
येस, त्या मुद्द्याशी ठाम आहे तुम्ही
मी त्या मुद्द्याशी आजही ठाम आहे आणि भविष्यातही ठाम राहील.
आणि तुम्ही उड्या टाकणार आहात ते पूर्व सूचना न देता छत्रपती सारखं असं आहे तुमचं.
मी बा
गनिमी कावा.
हा हा.
गनिमी कावा.
किती निवेदनं द्यायची याला सुद्धा मर्यादा असते. छत्रपती शिवराय तह सुद्धा करत होते, पण तहाच्या मार्गातनं कुचकीच्या मार्गाने सुद्धा गनिमीवर कायवा करून शत्रूला नेस्ताबूत करत होते. हाच मार्ग आम्ही भविष्यामध्ये अवलंबू.
प्रसंगी पवार साहेबांनी उद्धव साहेबांची मदत घेऊन हा प्रश्न मार्गी लावा असं तुम्ही म्हणाले, त्यामागचा हेतू काय?
हे पहा, खरं तर यशवंतराव चव्हाण साहेब ज्यावेळेस ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस डिंबे धरणाचा प्रकल्प चालू झाला. स्वर्गीय लोकनेते किसनरावजी बाणखेले साहेब त्यावेळेचे आमदार होते.
आणि पवार साहेबांनी या डिंबे धरणासाठी खूप काही कष्ट घेतलेले हे मी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी पाहिलेले. म्हणून मी म्हटलं, एक आदर्शवत माणूस, त्या माणसाच्या हातूनच काहीतरी प्रश्न सुटू शकतो. आज त्या विठ्ठलाच्या भरपूर लोक पाया पडायला जातात, ते सुद्धा त्यांना मदत करतील, पवार साहेबांचा शब्द ऐकतील, म्हणून हे मी म्हटलेलं आहे.
तुम्ही आता उद्धव साहेबांचा उल्लेख केला, त्यांना आणि पवार साहेबांना तुम्हाला भेटायचा विचार आहे का भविष्यात?
हे पहा, भविष्यामध्ये जनतेच्या प्रश्नासाठी उद्धव साहेब काय आणि पवार साहेब काय, नरेंद्र मोदी साहेबांना सुद्धा मी जाऊन भेटेन.
त्यानं देश स्वतंत्र होण्यासाठी ज्या ज्या शहीदांनी आपलं बलिदान दिलंय त्यांना स्मरण करून या ठिकाणी राज्य सरकारचा प्रथम मी निषेध करतो. कारण गेली अनेक वर्ष कळमोडीच्या मुद्द्यावर राजकारण केलं गेलं, आम्हाला कुणाला नाव ठेवायचं नाही, परंतु सुधारित सुप्रमा मंजूर होण्यासाठी गेले 5 वर्ष नाशिकच्या तांत्रिक समितीकडे हे प्रकरण अडून पडले. आमचे लोकप्रतिनिधी म्हणतात का हे प्रकरण मंजूर आहे, अजून का काही सुप्रमाच मंजूर नाही, तर मंजुरी कसे काय? आतापर्यंत आम्हाला सांगितलं जायचं की डिंबे धरणाचं पाणी वाटप झालेलं आहे, तुम्हाला सातगाव पठाराला ते पाणी देता येणार नाही. डिंबे धरणाच्या बोरगरपाशी 20 फूट खोल बोगदा करून माणिकडोहाला पाणी न्यायचं आणि इतर जिल्ह्याला पाणी द्यायचंय. आम्ही स्थानिक शेतकरी, सातगाव पठारचा भाग असेल, लोणी परिसरातला भाग असेल, आम्हाला ते पाणी का मिळत नाही? आज स्वातंत्र्य झाल्यापासून मोठी शोकांतिका आहे. रौप्य उत्सव साजरा होत असताना आजही पत्रकार साहेब तुम्ही चला अख्ख्या पठारावर फिरा, आम्हाला आजही टँकरने इथं पाणी प्यायला पुरवलं जातं, शेतीसाठी तर पाणीच नाही. ही जर पाऊस पडून आता जुलैचा आज 18 तारीख आहे, आजही टँकर प्रत्येक गावामध्ये टँकर चालू आहे. जर आम्ही लोकशाहीमध्ये जगत असताना आम्हाला हा मूलभूत सुविधा सुद्धा जर राज्य सरकार देत नसेल तर त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे कळमोडीचे गेले 7 वर्ष फक्त सुधारित प्रशासकीय मान्यता मिळत नाही म्हणून ते थांबून पडलेलं आहे. राज्य सरकारला विनंती आहे, सुप्रमा नाशिकच्या तांत्रिक समितीमध्ये आज पडू नये त्याची मंजुरी दिली पाहिजे. कळमोडीचं आमचं पाणी आम्हाला हक्काचं आहे, ते मिळालं पाहिजे. सिलिंगचा आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे. जर बुडी क्षेत्रामध्ये आजपर्यंत माहितीच्या अधिकाराखाली आम्ही माहिती घेतली, एकही शेतकऱ्याचा अर्ज नाही की आमचं तिथं प्रस्थापित व्हावं. आणि तरी आमचा सिलिंगचा मुद्दा हा तसाच ठेवलेला आहे. सिलिंग सुद्धा आमचं हटलं पाहिजे, डिंबे धरणाचा बोगदा सुद्धा नामंजूर केला पाहिजे. भविष्यात जर डिंबे धरणातून पाणीचा पूर जर आला नाही तर आपली जनता आंबेगावची तर उपाशी मरण, पण अनेक जिल्ह्यातील शेतकरी उपाशी मरतील. आमचं धरण उशाला आणि आमची कोरड कशाला. गेले 30-35 वर्ष झाले कळमोडीच ऐकतोय. आता कळमोडी कळमोडी करून आमचा वीट आलाय. लोक सुद्धा कळमोडीचा प्रश्न आला का माना वाकडे करतात, कारण लोकप्रतिनिधींना याची अजिबात जाणीव नाही. आम्ही 10 दिवस दरेकर साहेबांच्या उपस्थितीमध्ये आझाद मैदानावर होतो, तिथली परिस्थिती पाहिली. सरकार फक्त त्यांच्या खुर्च्या वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहे, परंतु असंख्य तिथं आंदोलन होत आहेत, त्यांचं अजिबात दखल घेतली जात नाही. आम्ही 8 दिवस तिथं उपोषणाला बसलो. 9व्या दिवशी आम्हाला अपॉइंटमेंट असताना आदल्या दिवशी सरकारचं उलटंपालटं झालं थोडंसं, अनेक लोक तिथं समाविष्ट झाली. हरकत नाही, कुणी सरकार स्थापन करा, कुणी काही करा, परंतु आमचा जो हक्काचा प्रश्न आहे, ज्वलंत प्रश्न आहे, आजही आम्ही उपाशी आहे, पाणी प्यायला नाही, शेतीला पाणी नाही. आमची सर्व सातगाव पठाराच्या तमाम शेतकरी बांधवांच्या वतीने मी विनंती करतो सरकारला, मायबाप सरकारला, तुम्ही जर खरंच पांडुरंगाची पंढरीची आता तुम्ही आरती केली, खरंच तुम्ही भक्त म्हणत असाल, जनतेच्या कैवारी म्हणत असाल, तर आमचा कळमोडीचा सुप्रीमो मंजूर करून तातडी त्याला मान्यता द्यावी. त्याचप्रमाणे आमचे शिलिंगचे शिक्के सुद्धा हटवण्यात यावे आणि डिंबे धरणाचा सुद्धा प्रश्न मार्गी लावण्यात यावा. कळमोडी आमच्या नाही कुणा.
गुन्हा आहे. त्यामुळे आम्हाला तुमचं जे म्हणणं आहे ते आम्हाला मान्य आहे की तुमच्या जे काही हक्काच्या गोष्टी आहेत, तर जे काही तुमचं आंदोलन चाललं आहे ते तुमच्या हक्कासाठी चाललं आहे, त्याला आमचा विरोध नाही आहे. परंतु जे काही कायदा आणि सुव्यवस्था टिकवण्याच्या ज्या गोष्टी आहेत तर त्याची जबाबदारी अल्टिमेटली पोलिसांवर आहे आणि आम्ही आमचं काम करत आहोत. फक्त आमची विनंती आहे की जे आहे ते शांततेपूर्वक तुम्ही करावं आणि तुम्हाला इथे जमले आहात, तुम्हाला जर काही निवेदन द्यायचं असेल तर तुम्ही तहसीलदारांमार्फत किंवा प्रांत साहेबांमार्फत ते निवेदन द्यावं आणि जे योग्य चॅनल आहे तिथे तुम्ही मागणी करावी. फक्त रस्ता अडवून वगैरे या गोष्टीला साध्य होणार नाही असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि विनाकारण कसं आहे, तुम्ही सगळे शेतकरी आहात, आम्हाला तुम्हाला तुमच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल व्हावा ही आमची अजिबात इच्छा नाही आहे, परंतु कायद्याने आम्ही बांधलेलो आहोत. नॅशनल हायवे आहे हा आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी आहे आणि आज तुम्ही ज्या न्यायासाठी लढताय किंवा तुम्ही तुमचं जे म्हणणं मांडतायत तर ते कुठेतरी याला एक कायदा आणि सुव्यवस्थेचं गालबोट लागून ते इथेच दाबलं जाईल, तर असं होऊ नये अशी माझी एक अपेक्षा आहे प्रामाणिक. आणि तुम्ही मला असं वाटतं की तुम्ही सहकार्य कराल आम्हाला. तर माझी विनंती आहे की जे काही तुमचं आहे, तुम्हाला काय बोलायचं असेल किंवा निवेदन द्यायचं असेल किंवा काय भाषण वगैरे करायचं असेल तर कृपया करून थोडंसं साईडला तुम्ही करू शकता. तुमचं म्हणणं जे आहे ते आता मांडलेलं आहे. लोक आपले पत्रकार देखील आहेत, मीडिया आहे, त्यांच्या माध्यमातून तुम्हाला जे काय म्हणायचं आहे ते तुम्ही ऑलरेडी मांडलेलं आहे. हे फ्लॅश होईल, ज्यांच्यापर्यंत जाय तुमची अपेक्षा आहे की जायला पाहिजे त्यांच्यापर्यंत हे मीडियाच्या माध्यमातून जाणारच आहे. तुमचा जो मेसेज आहे किंवा तुमचा जो निरोप आहे किंवा तुमचा जो उद्रेक आहे तो त्यांच्यापर्यंत 100% पोहोचणार आहे शासनापर्यंत. फक्त एक प्रॉपर चॅनलनी तो शासनापर्यंत अजून जावा अशी आमची अपेक्षा आहे.